सर आज नेमकी काय काय झाली सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये जे गंभीर गुन्ह्यामधले आरोपी आहेत आणि त्यांच्यावरती काही गुन्हे केल्यानंतर आपण उचित प्रतिबंधक कारवाई किंवा प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन त्यांच्यावरती घेत असतो परंतु तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा होत नाही आणि त्यानंतर जर काही असे त्यांनी गुन्हे केले तर त्यांच्यावरती एमपीडी कायद्याअन्वय स्थानबद्ध करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडून आदेश प्राप्त होतो आणि त्याप्रमाणे आपण कारवाई करत असतो याच पद्धतीने फौजदार तावडी पोलिसांना हद्दीतील आरोपीनामे आदित्य शैलेंद्र माने याच्यावरती एकूण आतापर्यंत पाच गुन्हे दाखल आहेत आणि या या पाचपैकी चार गुन्ह्यांमध्ये आपण उचित प्रतिबंधक कारवाई केल्यानंतर देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला नाही त्याच्यावर त्याच्यावरती एम पी आपण मान्य सोलापूर पोलिस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशानं त्याच्यावरती कारवाई केली आहे त्याचप्रमाणे दुसरा आरोपी आहे समर्थ प्रवीण कांबळे याच्यावरती देखील यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या गुन्ह्यामध्ये आपण कारवाई केली परंतु त्याच्या वर्तनात कुठली सुधारणा न झाल्यामुळं त्याच्यावर परत आपण एक गुन्हा घडल्यामुळं त्याच्यावर देखील एमपीडीएन कारवाई केली या दोनही आरोपींना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अधिकृत या दोन आरोपींना आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्यांना स्थानबद्ध करून येरोडा जेल या ठिकाणी कायदेशीर कारवाईमध्ये त्यांना त्या ते ठिकाणी जमा केलेला आहे सर या दोघांचे गुन्हे आहेत की लोकांना जबरी दुखापत करणे त्याप्रमाणे धाकट दबाश्या दाखवणे त्यामध्ये खंडणी सारखे गुन्हे असतील किंवा काही घातक शस्त्राने मारहाण करणे आणि कॉमन पब्लिक किंवा आम जनतेमध्ये दहशत पसरवणे अशा पद्धतीचे गुन्हे करतात त्यामुळे आपण याच्यावरती ही कारवाई केलेली आहे दोघेही हो मी जसं यापूर्वी सांगितलं यापूर्वी उचित आपण प्रतिबंधक कारवाई केलेली आहे तरी देखील यांनी कारवाई त्यांचं गुन्हे केल्यामुळं ही पुढची कारवाई आपण त्यांच्यावरती केलेली आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर कोशेर यांच्या आदेशाने आणि लेखी आदेशामुळे तसेच माननीय पोलिस उपायुक्त परिमंडळ श्री कबाडे साहेब माननीय पोलीस उपायुक्त क्राईम श्री डॉक्टर अश्विनी पाटील मॅडम आणि ए सी पी राजन माने क्राईम यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईमचे ए पी आय घाडगे आणि टीमने केलेली आहे तसेच यापुढे देखील असे कोणी आरोपी या पत्तीने गुन्हे कारण असतील तर त्यांच्यावरती याच पत्तीने कारवाई केली जाईल